व्यसन एकदा चिकटलं तर आयुष्यभरासाठी सुटत नाही. इथं गावाकडे कसं आहे, दारूचं दुकान क्वचित दिसत होतं, जरी तिथं गेलं तर लोक ओळखत होते. इथं तो भाग येत नाही, इथं तुम्हाला ओळखणारे खूप कमी असतात. त्यामुळं एक डेअरिंग करायचं पाऊल पुढं टाकण्याची डेअरिंग होते. तर तिथं मोह आवरा, मोह आवरा. आणि गुन्ह्याची सुरुवात ही व्यसनातूनच होते. एकदा तुम्ही व्यसनाच्या ह्याच्यात गुरफटले त्या मायाजालमध्ये, तर त्यातनं बाहेर पडणं अवघड असतं. त्यामुळं पहिलं सांगेन की इथं व्यसनापासून दूर राहा. दुसरं असतं मित्रमंडळी. ह्याच्यासाठी भांडणं करायचं, त्याच्यासाठी भांडणं करायचं. तुम्हाला महत्वाचं काय आहे? करिअर आहे की भांडणं महत्वाचे? मित्र महत्वाचे. मित्र काय, बहुतांशी मित्र स्वार्थी असतात. बहुतांशी होतं, सगळे नाही. तुमचा उपयोग करणार, सोडून देणार. त्यामुळं दुसऱ्यासाठी स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. त्याचा राग आहे, त्याचं लढतर आहे, त्याची मैत्रीण आहे, त्याचं तो निस्तरेल. तुम्ही जर त्यात गेला तर केस कुणावर पडणार आहे? आणि नवीन कायद्यामध्ये खूप स्ट्रिक्ट तरतुदी आहेत. त्या ग्रुपमधल्या एखाद्यावर सुद्धा जुना गुन्हा असेल तर त्याचा परिणाम आत्ता नव्यानं पहिल्यांदा गुन्हा करणाऱ्या सुद्धा आरोपीवरती होतो. आता मी विद्यार्थी म्हणणार नाही, गुन्हा केला की तो काय झाला? आरोपी झाला. आमच्या समोर तुम्ही विद्यार्थी म्हणूनच आहात, आरोपी म्हणून कधी येऊ नका. तर राग आवरा. हे वय असं असतं, जोशमध्ये रागात काहीतरी करून बसता. आमच्याकडे इतिहास आहे, एक मर्डर जाता जाता मर्डर झाला, काही संबंध नव्हता. आणि आपल्याकडं मुलांना लय खुमखुमी असते, खास करून तुमच्या वयातल्या. दुसऱ्याची भांडणं आपल्यावर घ्यायची, दुसऱ्याची वरात घाल माझ्या घरात, आणि मग वारी कुठं? पोलीस स्टेशनला. इथं लक्षात ठेवा, अजून तुमची वैयक्तिक ओळख नाही. तुम्ही जर काय इथं गुन्हा केला तर तुमच्या नावाच्या पुढे बापाचं नाव येणारच आहे, तुमच्या गावाचं नाव येणार आहे. त्यामुळे बदनाम कोण होणार आहे? तुमचे आईबाप, गाव आणि साहजिकच ITI संस्था. त्यामुळे ह्या तिघांची इज्जत जपणं तुमच्या हातात आहे. आणि एकदा का गुन्हा तुमच्या नावापुढं नोंद झाला की कुठंही सरकारी नोकरी मिळणार नाही. कुठंही चांगल्या कंपनीमध्ये नोकरीला लागताना पहिल्यांदा तुमचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन होतं. आमच्याकडे विचारलं जातं की बाबा, याच्यावर काही गुन्हे आहेत का? आणि आता संगणक कॅम्प्युटर प्रणाली आहे, CCTNS, Crime and Criminal Network Tracking Network System, यामध्ये भारतात कुठेही गुन्हा केला असेल तर दाखवतं. जेलमध्ये ICGS प्रणाली आहे, जेलमध्ये किती दिवस राहिला हेही दाखवतं, शिक्षा तर दाखवतं. त्यामुळं कुणीही ह्या भानगडीत फंदात पडू नका. आई वडिलांनी तुम्हाला इथं कशासाठी पाठवलंय? शिकायला. तेवढंच काम ठेवायचं, शिकणे एवढंच तुमचं काम आहे. भांडण करून काही साध्य होत नाही. भाईगिरी, तुमचं वय भाईगिरीचं अट्रॅक्शन असतं. भाई सगळे आता जेलमध्ये आहेत. आता आमच्या इकडं जे तुम्हाला नंतर कळतील, भाई वयाचे वर्ष 36 आहे, 36 मधली वयाची 20 वर्ष जेलमध्ये काढली. त्या भाईला, भाईगिरीला अर्थ आहे का? भाई किती वर्ष राहिला? 16 वर्षच बाहेर राहिला, म्हणजे 10वी पर्यंतच बाहेर राहिला. आणि त्यानंतर जो जेलमध्ये आहे, जेलमध्ये. त्या भाईगिरीचा फायदा कुणाला होतो? भाईला होत नाही, तुझे बगल बच्चे. तर कृपा करून भाई होण्याची कुणाची जर स्वप्न असतील किंवा पडतील नंतर, डोक्यातनं काढून टाका. कायदा हा सर्वात श्रेष्ठ आहे, कुणालाही माफ करत नाही. तुमची चूक निश्चितच माफ करण्यासारखी असेल, पहिली असेल, छोटी असेल, कायद्यातच तरतूद आहे, माफ होईल. पण चूक कायद्यात माफ करण्यासारखी नसेल तर बिलकुल नाही. तुमच्या समोर, नावासमोर रेकॉर्ड होणार आणि तुम्हाला करिअर, तुमच्या आई वडिलांनी जी तुमच्याविषयी स्वप्न बघितली, तुम्ही जी स्वप्न बघितली तुमच्या आयुष्याची, ती स्वप्नाची एका क्षणात राख रांगोळी होणार. आणि हे कधी होतं? रागात. रागाला आवर घालायला शिका. तुमचं वय, अनुभव, या वयात अनुभव कमी असतो. रागात जे होईल ते होईल, आयुष्य खराब होतं. 5 मिनिटासाठी जर राग आला, दीर्घ श्वसन करा, सगळं नॉर्मल होतं. समजूत घाला मनाची, त्या रागाची. मला काय काय करायचंय, आपल्याला काय आहे? कशात पण राग येतो, वडिलाचाही राग येतो, आईचाही येतो, म्हणून का आपण वडिलाला मारायला जातो का? आहे त्यात काही बहादर असणार आहे, आईला शिव्या देणार, आईला बोलणार. रागाच्या ह्याच्यात थोडा राग कंट्रोल करा. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत. आता माझी बदली प्रमोशनवर झालेली आहे, त्यामुळे परत भेटी सांगता येत नाही. तर तुम्हाला सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.